नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आपण बनवतो आहे दूध पनीर. आपण गाईचं ताजं 1.5 लिटर दूध घेतलं आणि त्याच्यापासून आपण आता पनीर तयार करणार आहे. आणि 1.5 लिटर दुधापासून किती पनीर तयार होईल हे तुम्हाला मोजमापासहित आम्ही आता मंडळी, आपण हे दूध आता आता चुल्यावरती आपण चला तापत ठेवू. हे बघा, आता दूध आपण हे बघा, आता आपण जे 1.5 लिटर गाईचं ताजं दूध घेतलं होतं त्याचं ते पनीर बनवलं होतं. आता ते आपण फडक्यामध्ये व्यवस्थित गाळून घेऊया. आपण जो निंबू टाकला होता थोडंसं पाणी टाकून धुवून घेऊ, थंड पाणी टाकून ते व्यवस्थित हे बघा. हे चांगलं असं सुती कापडात आपण टाकून घेतलं होतं ते. हे बाई, जे पनीर काढून जे पाणी राहिलं त्याचं आपण भातामध्ये, त्याच्यामध्ये आपण भात शिजवू शकतो आणि पोळीसाठी जे कणिक मळतो त्याच्यातसुद्धा त्याचा आपण वापर करू शकतो. हे बघा, याचं हे पनीर आपण असं दाबून ठेवायचं. एवढं असं पनीर तयार झालं. आपण हे बघा, गाठ जी बांधली ते एक साईडला ठेवायची आणि त्याच्यावर एक वजनदार वस्तू ठेवायची. आपल्याकडे जो खलबत्ता आहे त्यातला बत्ता ठेवायचा सर्वसाधारण अर्धा तास. त्याच्यानंतर पनीर आपलं तयार होईल आणि किती पनीर तयार झालं आपण ते बी बघूया. हे बघ, ठेवलेलं आहे आता आणि आपण अर्ध्या तासाने बघू पनीर कसं आपलं तयार झालं. पनीर आहे ना खोलून घेऊया. हा आपण खलबत्ता उचलून अर्धा तास झाला, ते पनीर आता कसं तयार झालं ते आपण बघूया. हे बघा, पांढरं शुभ्र असं पनीर आता तयार झालं आहे आणि ते पनीर किती ग्रॅम तयार झालं आहे आपण ते त्याचं माप करून घेऊया.
सर्वसाधारण 200 ग्रॅम 1.5 लिटर गाईच्या दुधापासून, ताज्या दुधापासून 200 ग्रॅम पनीर तयार झाले आहे. तर आपण बाजारात येणारे पनीर खाण्यापेक्षा हे पनीर घरची घरी बनवा आणि व्यवस्थित आणि <clears throat> बिगर केमिकलचं पनीर खा तुम्ही. मी आता तुम्हाला ते पनीर थोडं कापून दाखवतो तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारचे पनीरचे दोन भाग तयार केले आपण. आणि हे पनीर सर्वसाधारण तुम्ही फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस ठेवू शकता. त्याच्यापासून व्यवस्थित तुम्ही विविध प्रकारचे पदार्थ तयार करू शकता. अशा प्रकारे आम्ही पनीर तयार केलं. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नमस्कार.